सिन्नर नगर परिषदेच्या कंत्राटी सफाई कामगारांनी दिनांक एकवीस ऑगस्टपासून आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारला आहे. सफाई कर्मचाऱ्यांच्या संपाचा आज तिसरा दिवस असून साठ ते सत्तर सफाई कर्मचारी संपावर गेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार समान कामाला समान वेतन लागू करावे, तसेच सफाई कामगारांना युनिफॉर्म, गमबूट, झाडू, हँडग्लोव्ज, पावडे आदी सुविधा पुरवाव्यात, तसेच कर्मचाऱ्यांना P F, E S I C त्वरित लागू करावा, तसेच नादुरुस्त घंटागाडी त्वरित दुरुस्त करून मिळाव्यात, या सर्व मागण्या कामगारांनी केल्या आहे. महिला कामगारांना सव्वीस दिवस काम द्यावे, तसेच साफसफाई कामगारांना दरवर्षी बोनस मिळावा व सर्व कामगारांचा पगार दर महिन्याच्या सात तारखेच्या आत करावा, अशा विविध मागण्यांसाठी सिन्नर नगर परिषदेतील सफाई कामगारांनी बेमुदत संप पुकारला असून या संपामुळे शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचल्याने दुर्गंधी पसरली आहे. आधीच शहरात डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या रुग्णांमध्ये वाढ झालेली असताना आता साठलेल्या कचऱ्यामुळे डासांच्या प्रमाणात वाढ होत आहे. रुग्णांच्या या संख्येत वाढ झाली असल्याचे समजते. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे सिन्नर नगर परिषद प्रशासनाने यावर त्वरित मार्ग काढून सफाई कामगारांचे प्रश्न मार्गी लावावे, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
साफ साफसफाई कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. साफसफाई कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. साफसफाई कर्मचाऱ्यांना बोनस मिळालाच पाहिजे. साफसफाई कर्मचाऱ्यांना बोनस मिळालाच पाहिजे. किमान वेतन आमच्या हक्काचं, किमान वेतन आमच्या हक्काचं, बोनस आमच्या हक्काचा, बोनस आमच्या हक्काचा. सर्व कामगारांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
नगरपालिकेचे कर्मचारी कर्मचारी सफाई कर्मचारी पहिल्यांदा नागरिकांच्या ज्या समस्या आहे या कामगारच्या तर क्षमस्व माफी मागतो, क्योंकि आमचे पण प्रश्न काहीतरी आहे बुवा. आता तुम्ही तर आम्हाला थोडं सपोर्ट करा का आता नगरपालिकेचे प्रशासन आम्हाला किमान वेतन द्यायला तयार नाही, त्यामुळं आमची आता बिकट परिस्थिती, महागाई आता गगनापर्यंत पोहोचली. त्याकरता आमची चुटमुंदी प पगारात आमचं घरपंच चालवत नाही, शिक्षण पुरवत नाही, आरोग्य पुरवत नाही, याकरता आम्हाला उपोषणाची बस बसायची पाळी आली. त्याकरता आम्हाला सगळं कामगाराच्या वतीने एवढंच निवेदन आहे, आम्हाला किमान वेतन मिळावं हीच आमच्या कामगाराच्या वतीने शासनाकडून नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पुन्हा एकदा जे आमच्या वक्त्यांनी केली का मी सिन्नर शहरातल्या संपूर्ण नागरिकांच्या अगोदर सगळ्या कामगारांच्या वतीनं क्षमा मागतो की तुमच्या काय घरामध्ये कचरा वगैरे साचला असेल यासाठी. तर या ठिकाणी सिन्नर नगर परिषदेचे आम्ही कंत्राटी जेवढे कामगार आहे तेवढे कालपासून बेमुदत उपोषणाला बसलेले आहे. या ठिकाणी आमच्या रास्त मागणी जी आहे किमान वेतनाची ती या ठिकाणी शासनाने पूर्ण करावी अशी मी विनंती करतो.
न्याय हक्काच्या मागणीसाठी संपावर संप पुकारलेला आहे आणि या ठिकाणी बेमुदत उपोषणासाठी बसलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या सिन्नर शहरामध्ये साफसफाई करण्याचं काम हे कामगार करत आहेत. अत्यंत आपल्या जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी साफसफाईचं काम करत आहेत. मेलेले डुकरं उचलणं, मे मेलेले कुत्रे उचलणं, गाढवं उचलणं आणि किंबहुना नालीमध्ये उतरूनसुद्धा नाल्या साफ करणं असं एकदम गलिच्छ काम हे काम कामगार करतात. की या का करतात की त्यांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी करतात आणि त्यांची पोटाची खळगी भरण्यासाठी शासनाने किमान वेतन जाहीर केलेलं आहे आणि ते किमान वेतन मिळावं या मागणीसाठी ते कालपासनं संपावरती ह्या ठिकाणी उतरलेले आहेत. आणि त्यांची रास्त मागणी आहे की शासनाने जर किमान वेतन डिक्लेअर केलेलं आहे तर नगरपालिका का देत नाही हा आमचा मोठा प्रश्न आहे. आणि आम्ही काय हे कामगार काय दुसरं काय मागत नाही, शिवसाहेबांची गाडी मागत नाही, शिवसाहेबांचा बंगला मागत नाही, शिवसाहेबांची खुर्ची मागत नाही. ते फक्त मागतात आमचं किमान वेतन आम्हाला द्या आणि ब दीपावलीला जो बोनस असतो तो बोनस आम्हाला द्या. ही माफक एक अपेक्षा आहे, माफक मागणी आहे आणि या मागणीसाठी अनेक दिवसापासून हा संघर्ष सुरू आहे. याच्या अगोदर शिवसाहेबांच्या बरोबर अनेक मिटिंगा झाल्यात, त्याच्यानंतर त्यांना एक नोटीस पण दिली, त्याच्यावरती सुद्धा त्यांनी काही तोडगा काढला नाही आणि संपाची रीतसर एकवीस दिवसाची नोटीस आम्ही या ठिकाणी दिलेली आहेत आणि एकवीस दिवसाची नोटीस दिलेली असूनसुद्धा शिवसाहेबांनी कुठल्या प्रकारचा पाऊल त्या ठिकाणी उचलला नाहीत. आम्ही कामगार उपायुक्त कार्यालयामध्ये जाऊन धडकलो, मुंबई पते पर्यंत त्या ठिकाणी जाऊन आम्ही चर्चा केली. कामगार कामगार उपायुक्त माननीय शर्वरी मॅडम, पोटे मॅडम यांनी या ठिकाणी सक्त आदेश दिलेले आहेत की या कामगारांना किमान वेतन त्वर त्वरित सुरू करा. त्याच पद्धतीनं जे नगरपालिका विभागाचे आयुक्त आहेत आदरणीय रानडे साहेब यांनीसुद्धा मुंबईवरून आदेश दिलेले आहेत की या कामगारांना तात्काळ किमान वेतन सुरू करा. इतके आदेश या कामगारांच्या बाजूने असताना सुद्धा <clears throat> हे प्रशासन झोपेचं सोंग घेतलेलं आहे, हे प्रशासन सोंग करत आहे आणि हे कामगारांकडं कानाडोळा करत आहे. मला तर शंका वाटती की या कामगारांच्या कामगार कामगारांकडनं काहीतरी उद्रेक व्हावा आणि या कामगारांवरती आम्ही कारवाई करावी अशा पद्धतीची भूमिका या शिवोंची दिसते आहे. कारण या शिवोंना पाहिजे असा अनुभव मला वाटत नाही. कारण मी एकदा त्यांना बोनसचं पत्र द्यायला गेलो आणि बोनसचं पत्र द्यायला गेलो असताना त्यांनी मला प्रश्न केला की हा बोनस कुठून द्यायचा. जर एक शासकीय अधिकारी अशा प्र प्रकारचा प्रश्न एका कामगार कार्यकर्त्याला जर विचारत असेल तर खऱ्या अर्थाने त्यांच्या बुद्धीची कीव येते आणि ही कीव येऊन त्यांनी या ठिकाणी त्यांनी अभ्यास करावा, हे किमान वेतन कुठून द्यायचं आणि बोनस कुठून द्यायचा त्यांनी अभ्यास करावा अशी मला त्यांना सांगायचं आहे. आणि या सिन्नरवासियांची मला खऱ्या अर्थाने माफी मागायची आहे की या ठिकाणी आमचा आम्हाला हौस नाही संप करण्याची, आम्हाला हौस नाही आमचे प पोटं पाणी बंद करण्याची, परंतु आपल्याला माहिती आहे की मांजरीच्या तोंडात जर पाणी द्यायला लागलं ती पिलाचा देखील विचार करत नाहीत. त्याच अनुषंगाने आमचे पोटं आमच्या कामगारांचे पोटं भरती नाहीत आणि आमच्या कामगारांचे शिक्षण होते, कामगारांच्या मुलांचे शिक्षण होत नाहीत. म्हणून या ठिकाणी नाविलाज असं आम्हाला संप पुकारायचा वेळ आलेली आहेत. माझ्या सर्व सिन्नर सिन्नरवासियांना या ठिकाणी मला कळकळीची विनंती करायची आहे की ठीक आमच्या आमच्यामुळं तुम्हाला चार दोन दिवसाचा त्रास होत असेल तो त्रास सहन करावा आणि आम्हाला सहकार्य करावं, कारण हे आपलेच भा भाऊ आहेत, आपल्याच बहिणी आहेत, यांच्यासाठी आपल्याला रस्त्यावरती उतरायचं आहे, म्हणून आपण थोडं सहकार्य करावं या ठिकाणी मला विनंती करायची आहे. आणि शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन या कामगारांना किमान वेतन लागू करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.